Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे उबाठा गटातर्फे महाराष्ट्र जन आक्रोश रॅली. सत्तारूढ सरकारच्या अनेक धोरणांनाचा निषेध करीत भद्रावती येथे माजी कामगार सेना जिल्हा प्रमुख सुयोग भोयर, माजी सभापती भास्कर ताजने पडोळे यांच्या नेतृत्वात आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते स्व. बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वारापर्यंत आक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शहर व तालुका कार्यकारिणीची अनुपस्थिती चर्चेचा विषय होता. दिलेल्या वचनानुसार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यात यावे, जाहीरनाम्यानुसार पूर्णतः शेतकरी कर्जमुक्ती करावी, रमी खेळणाऱ्या मंत्र्यांना पदावरून हटविण्यात यावे, परप्रांतीय कामगारांना वाव न देता स्थानिक बेरोजगारांना जिल्ह्यातील औद्योगिक उद्योगात प्राधान्य द्यावे, अशा विविध मागण्या व निषेधाच्या घोषणा करण्यात आल्या. बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वाराजवळ सुयोग भोयर व माजी उपजिल्हा प्रमुख भास्कर ताजने यांनी संबोधित करून जन आक्रोश रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी ठाणेदार योगेश पारधी यांच्या निर्देशानुसार पोलीस बंदोबस्त ठेवून कायदा व सुव्यवस्था चोख पाळण्यात आली. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
UpdateइंडियाTVमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत माजी जिल्हा प्रमुख कामगार सेना, तद्वतच उपस्थित आहेत भास्कर भाऊ ताजने, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती. आज जो आक्रोश मोर्चा तो निघालेला होता त्या संबंधामध्ये त्यांना आपण विचारणा करूया की आक्रोश मोर्चाचं प्रोव्हिजन काय आहे?
आज जो आम्ही आक्रोश मोर्चा जो काढला राज्य शासनाच्या विरोधात, याचा हेतू म्हणजे तुम्ही बघत आहात की हे लोकांच्या भावनेशी खेळ चालू आहे यांचा. हे आम्हाला म्हणजे मतदार लोकांना आम पुरा लोकांना हे पागल समजत आहे. यांना विधानसभेत आम्ही पाठवलं आमचे प्रश्न सोडवासाठी का रमी खेळ खेळासाठी? कोणी मंत्री तो अघोरी पूजा करत आहे, कोणी हॉटेलमध्ये बसून चड्डीवर बन्यांवर पैशाची बॅग दाखवत आहे. म्हणजे का चालू काय आहे का समजून राहिलं बरं. एवढं असून सुद्धा राज्य शासन त्यांना तिथून पायउतार करण्याच्या मागं नसून त्यांना पुन्हा प्रमोशन देत आहे, रमी खेळणाऱ्याला क्रीडा मंत्री बनवत आहे. म्हणजे हे का चालू काय आहे? म्हणजे याच्याच विरोधात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने आज आक्रोश मोर्चा काढला. आणि दुसरा विषय होता आमच्या
या ठिकाणी आपल्यासोबत उपलब्ध आहेत माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे भास्कर भाऊ ताजने, कर्मठ शिवसैनिक म्हणून पूर्ण तालुका यांच्याकडे बघतो आहे. यांना आपण एक प्रश्न विचारूया.
या ठिकाणी शहर कार्यकारिणी असेल का तालुका कार्यकारिणी असेल, त्यांचे पदाधिकारी असेल, तर या मोर्चामध्ये अपडेट इंडिया टीव्हीच्या दृष्टिकोनातून दिसलेले नाही, याबद्दल आपलं मत?
नाही, आम्ही सगळे एकत्रच आहोत. सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहे. काही कारणास्तव ते आले नाहीत. हा मोर्चा वेळेवर निघालेला मोर्चा आहे. या मोर्चाचं नेतृत्व भलेही सुयोग भोयर, नितीनजी सातपुते, बडोळे यांनी केलं असलं तरी हा मोर्चा सामान्य शिवसैनिकाचा होता, सामान्य शेतकऱ्याचा होता, सामान्य कष्टकऱ्याचा होता आणि या मोर्चा राज्य शासनाच्या विरोधात होता. कारण राज्य शासन ज्या पद्धतीनं सामान्य शेतकऱ्याशी, कष्टकऱ्याशी वागत आहे, 1 रुपयात जो पीक विमा होता आज तो विमा बंद करण्यात आलेला आहे. विम्याचे निकष बदलवलेले आहे. ज्या आमच्या लाडक्या बहिणीने जी काही कोणी मागणी केली नव्हती त्यांना 1500 रुपये आज देत आहे. त्याच्यात एवढे निकष लावले आहे. मग निवडणुकीच्या आधी हे निकष का नव्हते? निवडणुकीच्या आधी यांनी 3000 रुपये, 2100 रुपये त्या लाडक्या बहिणींना द्यायचे कबूल केले होते, ते दिले नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना, इथल्या मंत्र्यांना लाजा वाटायला पाहिजे. आमचे शिकलेले मुलं बेरोजगार आहेत. सगळे कारखाने चंद्रपूर जिल्ह्यात आहे आणि जो मजूर वर्ग येत आहे, जो कामगार वर्ग येत आहे, हा इतर राज्यातून येत आहे. यासाठी सामान्य लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. यात आमच्यात कोणतेही दोन गट नाही.
या ठिकाणी आजच्या मोर्चाचा जो आक्रोश मोर्चा होता त्याचं प्रयोजन यांनी विशेष केलेलं आहे. अपडेट इंडिया टीव्ही न्यूज करिता जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी.